महाराष्ट्रातला खरा धुरंधर कोण? उत्तर एकच, देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीसांच्या विकास या शब्दावर मुंबईकरांनी विश्वास ठेवला आणि विकासाच्या अजेंड्यावरही मतं मिळतात हे खरं करून दाखवलं. मुंबईतल्या या विजयामागे देवेंद्र फडणवीसांची काय रणनीती होती, पाहूया एक स्पेशल रिपोर्ट.
तधी हो राष्ट्र आमुचा ही विचारधारा.
महापालिका निवडणुकीत देवाभाऊची बुलेट सुसाट चालली आहे. देवाभाऊच्या विकासाला मुंबईनं दिलेला हा पाठिंबा. मराठी की अमराठी, अस्मिता की विकास, या सगळ्याला मुंबईनं दिलेलं हे खणखणीत उत्तर.
और 90, 80, 90% हमारा प्रचार ये केवल विकास पर हुआ, इसे लोग हमको पूर्ण रूप से चुनकर देंगे. मेरा अपना आकलन है, 29 महानगर पालिकाओं में, 26 से 27 महानगर पालिकाओं में भारतीय जनता पार्टी, शिवसेना या राष्ट्रवादी कांग्रेस, जो हम अलायंस पार्टनर्स है, इनमें से किसी का महापौर होगा.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
देवाभाऊचा हा कॉन्फिडन्स होता आणि त्याला मतदारांनी दिलेली ही साथ. Mumbai सह राज्यातल्या महापालिकांमध्ये करिश्मा चालला तो फक्त देवेंद्र फडणवीसांचा. महाराष्ट्रात ब्रँड कुठला? ब्रँड एकच, ब्रँड फडणवीस. या महापालिका निवडणुकांनी हा ब्रँड आणखी मजबूत केला. सर्टिफाईड नागपूरकर की डबल सर्टिफाईड मुंबईकराच्या या लढतीत नागपूरकरानं मुंबईच्या करून दाखवलेल्या विकासाच्या पारड्यात मुंबईकरांनी मत टाकलं. विधानसभेत भाजपला 132 जागा, नगरपालिका निवडणुकीत भाजप 200 पार आणि आता महापालिका निवडणुकीत भाजपचे सर्वाधिक नगरसेवक निवडून आले. राज्यभरात भाजप सर्वाधिक जागा जिंकत नंबर 1 चा पक्ष ठरला. सर्व पालिकांमध्ये भाजपानं निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केलंय. मुंबई महापालिकेत भाजपनं 2017च्या तुलनेत जास्त जागा जिंकल्या. महाराष्ट्रानं पुन्हा एकदा फडणवीसांच्या नेतृत्वावरच शिक्कामोर्तब केलाय. मुंबई, मराठवाडा, विदर्भासह सर्वच भागात भाजपचा दणदणीत विजय झाला.
Mumbai, Thane, Nagpur, Nashik, Sambhajinagar या मेट्रो सिटीमध्ये भाजपच अव्वल ठरली आहे. मराठी, अमराठी आणि जेनझीनं फडणवीसांच्याच विकासाला पसंती दिली.
मानतो की महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला महाविजय मिळालेला आहे आणि एक प्रकारे सगळे रेकॉर्ड हे आपण त्या ठिकाणी तोडलेले आहेत. 29 पैकी 25 महानगरपालिकामध्ये भाजप किंवा महायुतीची सत्ता ही त्या ठिकाणी येते आहे आणि मुंबईच्या महानगरपालिकेवरही महायुतीचा झेंडा फडकेल यात आपल्या मनामध्ये कुठली शंका नाही.
Mumbai सह राज्यभरातल्या महापालिका प्रचारामध्ये विजयाचा झेंडा फडकावणं तशी सोपी गोष्ट नाही. त्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी अचूक रणनीती आखली आणि प्रत्यक्ष ग्राउंडवर जाऊन कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवला, संघटन मजबूत केलं. आधी बघूया फडणवीसांची रणनीती कशी अचूक ठरली. मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आलेल्या ठाकरे बंधूंनी मुंबईची लढाई मराठी विरुद्ध अमराठी अशी सेट केली. पण फडणवीसांनी सुरुवातीलाच मुंबईचा महापौर मराठी होणार हे सांगून मराठीच्या मुद्द्यावर मात दिली. त्याचवेळी फडणवीसांनी हिंदुत्वाचा अजेंडा सोडला नाही. ठाकरेंवर विशेष टीका फडणवीसांनी केली नाही. उलट हे सगळं करताना फडणवीसांनी प्रत्येक भाषणात, मुलाखतीत विकासाचा मुद्दा अधोरेखित केला. ठाकरे बंधूंच्या युतीचा मराठी मतांवर काही प्रमाणात परिणाम होईल हे जाणून उमेदवार अचूक उभे केले. या सगळ्यासह फडणवीसांनी राज्यभरात झंझावाती प्रचार केला. विशेष म्हणजे मुंबई महापालिका निवडणुकीसाठी मुंबईमध्ये पंतप्रधान मोदी आणि अमित शहांची एकही सभा झाली नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी एकूण 77 प्रचार कार्यक्रम केले. त्यामध्ये सभा आणि रोड शो होते 37. Mumbai, Nagpur, Pune, Sangli, Akola, Jalna, Parbhani, Nanded, Dhule, Latur, Bhiwandi, Ulhasnagar, Kalyan, Ahilyanagar, Vasai Virar, Mira Bhayandar, Solapur, Pimpri Chinchwad, Nashik, Navi Mumbai, Ichalkaranji, Chandrapur, Amravati, Jalgaon, Pimpri Chinchwad आणि नागपूरमध्ये फडणवीसांनी सभा आणि रोड शोज केले. ठाणे, संभाजीनगर, नागपूर, पुणे, कोल्हापूर आणि पनवेलमध्ये जाहीर मुलाखती दिल्या आणि विविध माध्यमांना 33 मुलाखती दिल्या.
महाराष्ट्राचा विश्वास हा प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींवरच आहे हे देखील या निकालाने स्पष्ट केलेलं आहे. आणि म्हणून आज खऱ्या अर्थानं या निकालाच्या निमित्ताने हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचंही मी स्मरण करतो, कारण त्यांचाही आशीर्वाद हा आपल्या महायुतीच्याच पाठीशी होता आणि म्हणून हा विजय आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे.
मुंबईच्या लढाईबद्दल बोलायचं झालं तर मुंबईची लढाई सरळ, साधी, सोपी होती. मुंबईची लढाई ठाकरे विरुद्ध फडणवीस अशीच होती आणि मुंबईसह राज्यात धुरंधर ठरले ते देवेंद्र फडणवीस.
Bureau report, NDTV Marathi.